हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. रेसिपी झाली, मस्ती झाली, Little Chef Series आता पूर्ण झाली. पण ही तर खरी सुरुवात आहे, कारण प्रत्येक मुलगा आणि मुलगी हे असतात आपापल्या घरातले लिटिल शेफ. आणि ह्या लिटिल शेफने दाखवून दिलेला आहे की इवलूशा हाताने आणि प्रेमाने बनवलेलं खाणं हे नेहमीच खूप चविष्ट असतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपली लिटिल शेफ ही मजेदार सिरीज आता इथेच संपते, पण ह्या लहान लहान हाताने बनवलेल्या मोठमोठ्या चवी मात्र कायम आठवणीत राहतील. आणि या आपल्या सगळ्या छोट्या लिटिल शेफचा मला खूप खूप म्हणजे खूप जास्त अभिमान आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे हा प्रवास इतका सुंदर झालेला आहे. आणि मला खात्री आहे की माझ्या पुढच्या प्रवासातही तुम्ही असंच भरभरून तुमचं प्रेम हे मला नक्कीच द्याल. आणि तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप जास्त गरज आहे. आणि मला खात्री आहे की ती सपोर्ट आणि ते प्रेम तुम्ही मला नक्कीच द्याल. आणि काळजी करू नका, आता सुरू होते आपली नवीन सिरीज Chav Hatanchi मध्ये प्रत्येक हातातली एक खास चव घेऊन. तर मग भेटूया ना आपल्या नवीन सिरीज मध्ये अशीच धम्माल मस्ती आणि नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि आनंदी राहा आणि Chav Hatanchi सोबत ठेवायला विसरू नका. आणि महत्वाचं म्हणजे लाईक, शेअर आणि Subscribe जरूर करा. धन्यवाद. Bye bye.